नमस्कार, आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा. त्यासाठी येथे गाजरे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. गाजराचे आता मी बुडके कट करून घेत आहे. गाजराला आता मी बारीक बारीक कट करून घेते. इथे मी आता सगळे गाजरे कट करून घेतलेले आहेत. चिरलेली गाजरे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. गाजरे खूप बारीक करून घ्यायची नाही, थोडी थोडीशी मोठी मोठी ठेवायची. जर गाजराची साईज थोडी मोठी असेल तर तुम्ही गाजरे खिसून पण घेऊ शकता. गाजराचा हलवा बनवण्यासाठी आता मी लोखंडी कढईचा वापर करते. त्यामध्ये एक अर्धा चमचा आपण तूप घालून घेऊया. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी आता गाजर बारीक करून घेतलेले आहे ते घालते. 4 ते 5 मिनिटं गाजराला तुपात चांगलं भाजून घेते. गाजरं छान भाजून घेतली की त्याची टेस्ट हलव्याची छान लागते, म्हणून गाजरे छान भाजून घ्यायची. यामध्ये आपण थोडीशी साखर टाकून घेणार आहे. हलव्यामध्ये मी थोडंसं दूध घालून घेते. यामध्ये मी बारीक केलेले थोडेसे काजू, बदाम, इलायची पावडर आणि थोड्याशा एक 5-6 मनुका घालणार आहे. हा माझा गाजराचा पौष्टिक असा हलवा तयार करून झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवा. ही रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.